आता सरकारवर खुश आहे आम्ही, फक्त आता वागतो फक्त या याला पाहिजे परत.
सदाशिव लोखंडे सोबत
वाकचौरेंनी तेच केलं आणि सदाशिव लोखंडेंनी तेच केलं.
आमच्यापर्यंत पोहोचतच नाही, साधा गॅस सुद्धा पोहोचत नाही आमच्यापर्यंत.
नाही, रोडची सोय नाही. निवडणूकच्या टायमाला लोक फक्त येतात, पण सांगतात का आम्हाला आम्ही हे करू ते करू, पण काहीच करीत करीत नाही.
आणि जगामध्ये कोरोनाचं संकट आलं, परंतु कोरोनाच्या संकटाशी मुकाबला करण्यात उद्धव सरकारच्या मंत्र्यांनी अतिशय चांगलं असं योगदान केलं. राजेश टोपे.
ताकद कोणची आहे? सुजय विखे पाटलांची आणि राधा कृष्ण विखे पाटलांची ताकद आहे.
ठाकरे
गद्दार माणूस आहे, गद्दार, एक नंबरचा नालायक माणूस आहे.
खासदार कोण आहे माहितीच नाही लोकांना.
नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण हे जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत shirdiलोकसभा मतदारसंघामध्ये. shirdiलोकसभा मतदारसंघातील लढत खासदार सदाशिव लोखंडे विरुद्ध माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यामध्ये होत आहे. सदाशिव लोखंडे यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडून एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं उद्धव ठाकरे यांचे पूर्वीचे सहकारी माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करून या ठिकाणाहून उमेदवारी मिळवलेली आहे. त्यामुळे शिर्डी लोकसभेचा सामना खासदार सदाशिव लोखंडे विरुद्ध माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यामध्ये होत आहे. आज आपण अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत, ब्राह्मणवाडा या गावामध्ये आहोत. येथील नागरिकांशी आपण चर्चा करणार आहोत. ते सरकारच्या धोरणांवर खुश आहेत का, सरकारची कामे त्यांना पटलेली आहेत का, निवडणुकीत ते कोणाला साथ देणार, भाऊसाहेब वाकचौरे की सदाशिव लोखंडे, याचा आपण मागोवा घेऊ. काही ग्रा-, काही ग्रामस्थ आहेत ब्राह्मणवाडा येथील, त्यांच्याशी बोलण्याचा आपण प्रयत्न करू. गाव कोणतं आहे तुमचं?
जांभळं.
खासदार कोण आहे तुमचे?
अं, खासदार अं, नाही माहिती.
लोखंडे, सदाशिव लोखंडे.
हो हो, सदाशिव लोखंडे.
सरकारवर खुश आहात का तुम्ही?
अं, आता सर कसं आहे, अं, नाही बोललेलं बरं वाटेल.
नाही का बरं?
काही नाही, आता काही दुर्मिळ असतेच ना प्रत्येकाची.
तुमचा व्यवसाय काय?
मा- जागरण गोंधळ करतो आणि शेती पण करतो.
आता सदाशिव लोखंडे विरुद्ध भाऊसाहेब वाकचौरे अशी लढत होते, तर चर्चा कोणाची?
अं, नाही, चर्चेचं चर्चासत्रात आता श- शक्यतो नाहीये मी.
नाही. अजून काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. खासदार कोण आहे?
खासदार लोखंडे येतात ना, आता वा- आता वाकचौरे येणार ना.
लोखंडे, हा, लोखंडे विरुद्ध भाऊसाहेब वाकचौरे अशी लढत होते, तर चर्चा कोणाची, कोण निवडून?
वाकचौरे.
का बरं वाकचौरे?
हा, आता त्यांनी कामं केले थोडी ना.
पण आता विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे त्यांची कामं नाहीत.
नाही ना, ते अजून आम्ही पाहिलेच नाही कशी ती. या ब्राह्मणाला कधी तोंड दाखवलं नाही. हं?
आलेच नाही ब्राह्मणवाड्याला?
नाही नाही, ब्राह्मणात आलेच नाही अजून नाही.
सरकारचं काम कसं आहे?
सरकारचं काम आता काय, ते सरकारचं काम चालूच राहतात.
पण चांगलं आहे, वाईट आहे, कसं वाटतं?
हे अशी काय तशी का हो? सरकारची काम कुठे चालू आहेत एवढी खास नाही.
अशी काय ते? खास नाही. सरकार खुश आहात?
आता सरकारवर खुश आहे आम्ही.
हम्म.
फक्त आता वाकचौरे फक्त या याला पाहिजे परत.
नाही, पण सदाशिव लोखंडे जे खासदार आहेत,
आता आ- इकडे आलंच नाही ना. आजच निवडून गेला ना तसा इकडे कधीच नाही, या भागात कधीच नाही.
कारण इथले जे आमदार आहेत, माजी आमदार आहेत, ते सदाशिव लोखंडेंचा प्रचार करणार आहे, त्याचा फायदा होईल ना त्यांना?
होईल ना, होईल ना.
मग वा भाऊसाहेब वाकचौरे की सदाशिव लोखंडे, कोणाला असं पसंत?
आपला वाकचौरेच मी नाही खरे, म्हणजे पहिल्यापासून तो मी नाही, पण मागं त्यांनी हे केलं ना तोच निवडून आला असं परत. ते आपला आता हा जे आहे ना आमदार अं, लहामटे लहामटे तोच आला असता, पण त्यांनी पक्ष बदलल्यामुळं असे.
सरकारवर खुश आहे का तुम्ही?
ते आता आम्ही नाही बोलू शकत काही.
का बरं?
नाही.
का नाही बोलू शकत?
काय आता हे सरकारच असं आहे काय बिन बिनबुडाचं गाढव.
म्हणून तर बोललं पाहिजे ना सर्वसामान्य.
काय बोलायचं हे का हो?
वाकचौरेंच्या सोबत जाते लोक की सदाशिव लोखंडे सोबत जाते?
वाकचौरेंनी तेच केलं आणि सदाशिव लोखंडेंनी तेच केलं, का नाही केलं?
पण आता दोघच आहेत ना, दोघांना पर्याय का?
काय इलेक्शन लढूनच फायदा नाही याचा.
पण निवडून तर दिलं पाहिजे ना कोणाला तरी.
जनतेची फक्त फसवणूक करू राहिले.
फसवणूक होते तर सरकारची कामं कशी?
हो. सरकारची कामं तशी ते गाजं दाखवून नाही, काय म्हणतो ना ते,
उद्धव ठाकरेंचं काम कसं होतं?
उद्धव ठाकरे एक नंबर माणूस,
त्यांचं सरकार कसं होतं?
त्यांचं सरकार चांगलं होतं.
पण उद्धव ठाकरेंच्याच पक्षाकडून भाऊसाहेब वाकचौरे येतात आता, मग त्याचा फायदा होईल का त्यांना?
होऊ शकतो.
होऊ शकतो.
हो.
ते चेअरमन आहे.
सरकारवर खुश आहात का तुम्ही?
नाही नाही.
का बरं?
काय आमच्या गरिबांची लय हा हालत केली, महागाई खूप वाढली, गरिबांचे हाल केले.
हा?
आणि ह्या सरकारला काय द्यायचं? उप आम्ही गरीब लोक लागलो उपाशी मरायला, महागाईने हैराण झालो, मजुरी नाही, मोल नाही, काय नाही, शेतकऱ्याच्या बा मालाला बाजार नाही, किना किराणा मालाला बाजार आहे, शेतकऱ्यांनी काय खायचं?
सरकारच्या काही योजना भेटल्यात का तुम्हाला?
आम्हाला काहीच भेटलं नाही, काही कुठलीच योजना आमच्यापर्यंत पोहोचतच नाही, साधा गॅस सुद्धा पोहोचत नाही आमच्यापर्यंत.
गॅस किती महाग झालाय.
आणि गॅस तर महाग झाला पण तो पोहोचत सुद्धा नाही.
गॅसची किंमत काय आता?
आता नऊशे चाळीस रुपये, साठ रुपये घेतात आमच्याकडून, नऊशे साठ रुपये, नऊशे साठ रुपये घेतात आमच्याकडून.
ना? आता निवडणूक लागली, हे पुढारी आता मतं मागायला येतील तुमच्याकडे, तर मतं मागायला आल्यावर त्यांना मतदान करणार का?
आमच्या मनावर राहिलं कोणाला मतदान करायचं, ज्याने आम्हाला काही जर हे मतदान करू नाही ते लोक आमच्या गावाला एक सुद्धा भेट देत नाही परत. निवडून मत मागणार पण मत देणार आम्ही, पण एक सुद्धा परत रिटर्नला आमच्या गावाला भेट नाही.
सरकारच्या बाजूच्या उमेदवाराला देणार का सरकारच्या विरोधी उमेदवाराला देणार?
विरोध आमच्या मनाच्या बघू, आमचं मनाची इच्छा जे होईल त्याला देणार आम्ही.
मनाची इच्छा होईल त्यांना.
हा.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू.
मला एक बोलायचं.
तुमचं गाव कोणतं?
माझं गाव जांभळा, अकोला तालुका, जिल्हा अहमदनगर.
सरकार खुश आहात का तुम्ही?
मी माझं असं आहे, आमच्या गावामध्ये पाण्याची सोय नाही, रोडची सोय नाही. निवडणुकीच्या टायमाला लोक फक्त येतात, पण सांगतात बघा आम्हाला आम्ही हे करू ते करू, पण काहीच करीत करीत नाही लोक. तो माझा असं म्हणणं आहे, आमच्या रोडचं काम व्हायला पाहिजे, परत पाण्याची सोय व्हायला पाहिजे. आमच्या गावाला एस टी नाही, एस टी मंडळ अजिबात नाही. म्हातारी मा माणसं पाय येतात तिथून. तेव्हा आमचं म्हणणं एवढंच आहे, दुसरं काही म्हणणं.
आमदार कोण आहे तुमचे?
हा, लहामटे.
त्यांनी नाही कामं केली का?
पुढे कामच, रोड खोदून टाकलं साहेब त्यांनी, अजिबात रोडचं कामच केले नाही त्या लोकांनी. रोड खोदून टाकलं, पाण्याची सोय नाही, अजिबात नाही. त्यामुळे आम्हाला नको.
त्याच्यापूर्वी वैभव पिचड आमदार होते, त्यांनी केलं का नाही काम?
त्यांनी बी नाही काम, अजिबात काम केलं नाही ह्या लोकांनी, अजिबात थोडे काम केलं नाही आम्ही. रोडचे काम बेकार, एस टी नाही आमच्या जांभळाला, म्हातारे माणसं.
खासदार कोण आहे तुमचे?
हा, लहामटे साहेब आहे.
खासदार सदाशिव लोखंडे.
हा, लोखंडे.
कधी आले होते की इकडं?
आलेच नाही ते, अजिबात आलेच नाही.
आता परत निवडणुकीला उभे आहेत ते.
आता निवडणूक परत उभे आहेत.
त्यांच्या विरोधात भाऊ भाऊसाहेब वाकचौरे आहेत.
हा, असं आहे उभे, मग आता पाहू काय करतात ते.
कोणासोबत जातील लोक?
म्हणजे सभेत आता आमच्या मनावरती ना.
तुमच्या मनावर आहे. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. सरकारची धोरणं कशी आहेत, काय वाटतं तुम्हाला?
सरकारची धोरणं अतिशय शेतकरी विरोधी आहेत. गेले दहा वर्षामधून भारत देशामध्ये मोदी सरकार आहे, परंतु नुसत्या थापा दिल्या, गुमराह केली, गरिबांच्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये टाकू अशा ज्या फसव्या योजना आणल्या त्या अशी अतिशय फसव्या योजना आहे. पेयजल योजनेचं काम आमच्या गावामध्ये ब्राह्मणवाड्यामध्ये चाललेलं आहे. चार महिन्यापासून काम चालू आहे. कामाचा दर्जा अतिशय निकृष्ट आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून अतिशय चुकीचं असं धोरण, आयात निर्यातीचं धोरण अतिशय चुकीच्या पद्धतीनं या सरकारचं चालू असल्यामुळं शेतकऱ्यांनी शेती करायची का सोडून द्यायची असाही प्रश्न चालू आहे.
तुमचे आमदार कोण आहे?
आमचे आमदार लहामटे साहेब.
त्यांचं काम कसं आहे?
लहामटे साहेबांनी निधी आणला, परंतु कामाचा दर्जा अतिशय निकृष्ट आहे. उदाहरण उदाहरणच द्यायचं झालं तर ब्राह्मणवाड्यामध्ये गाव अंतर्गत कॉन्क्रिटीकरणाचा एक लक्ष एक कोटी पंचवीस लक्ष रुपयाचा रस्ता झालेला आहे.
दर्जाकडे लक्ष नाही.
खरं म्हणजे तुम्ही पत्रकारांनी यावर आवाज उठवला पाहिजे. हा रस्ता इथपासून तर इथपर्यंत झाला आहे, याला खरंच सव्वा कोटी रुपये खर्च झालेत का? ही खरी परिस्थिती आहे. दुसऱ्यांना भ्रष्टाचारी म्हणायचं, केंद्र सरकारनी काँग्रेसवाल्यांना भ्रष्टाचारी म्हणायचं आणि केंद्र सरकारच्या योजनेमध्ये सध्या प्रचंड असा भ्रष्टाचार चालू आहे.
उद्धव ठाकरेंचं सरकार होतं दोन वर्ष, त्याच्यानंतर शिंदेचं सरकार आहे अडीच वर्ष. या दोन्ही सरकारमध्ये तफावत काय?
उद्धव ठाकरेच्या सरकार स्थापन झालं आणि दुर्दैवाने जगामध्ये कोरोनाचं संकट आलं, परंतु कोरोनाच्या संकटाशी मुकाबला करण्यात उद्धव सरकारच्या मंत्र्यांनी अतिशय चांगलं असं योगदान केलं. राजेश टोपे यांचं काम आरोग्य क्षेत्राशी अतिशय महाराष्ट्रामध्ये नाविन्यपूर्ण असं काम झालं आणि त्यांच्या धडाडीच्या निर्णयामुळेच महाराष्ट्रामध्ये कोरोना कंट्रोल झाला. त्याच्यामुळं कोरोना कोणतंही सरकार असतं, उद्धव ठाकरे असू नाही तर शिंदे साहेब असू, कोरोनाचा काळ जर शिंदे साहेबाचा असता तरी तशीच परिस्थिती असती.
सदाशिव लोखंडेंनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली, एकनाथ शिंदेबरोबर ते गेलेत आणि आता त्यांना परत उमेदवारी इथून धनुष्यबाणाच्या चिन्हावर ते लढणार आहेत. त्यांच्या विरोधात भाऊसाहेब वाकचौरे हे लढणार आहेत, तर ही लढत कशी होईल?
हे तर खरं केंद्र सरकारने या देशामध्ये पक्षीय फोडाफोडीचं जे राजकारण केलं आणि त्याला अध्यक्षीय प्रणाली विधानसभेच्या अध्यक्षांच्या माध्यमातून जो खरं म्हणजे टेन शेड्यूलचा जो प्रश्न होता न्यायालयाने विधानसभेच्या अध्यक्षांक पाठवला आणि अध्यक्ष हा पक्षपाती धोरणाचा असल्यामुळं तर मग शिवसेना उदय शिंद्यांकडे ही शिवसेना राहिली.
नाही, ते झालं, ते न्यायालयात न्यायालयात प्रलंबित आहे तो विषय, परंतु सदाशिव लोखंडेला पसंती देतील लोक की भाऊसाहेब वाकचौरे?
मला नाही वाटत केंद्राचं सरकार बदललं पाहिजे असंच लोकांचं धोरण आहे, शेतकरी विरोधी धोरण आहे.
म्हणजे म्हणजे विरोधी खासदाराला निवडून देतील.
हो, शंभर टक्के.
अजून काही नागरिकांशी आपण बोलायचा प्रयत्न करू. विरोधी खासदाराला निवडून देतील असं बोललं जात आहे. गाव कोणतं आहे तुमचं? काय व्यवसाय काय?
शेतकरी.
काय खुश आहे का सरकारवर?
सरकार तर खुश नाही ना.
का नाही?
अहो का कांद्याला बाजार नाही, सोयाबीनला बाजार नाही.
का नाही बाजार?
का बाजार नाही तर शेतकरी सांगितलं पाहिजे ना. आता चाळीस पंचेचाळीस रुपये किलो सोयाबीन आहे, शेतकऱ्यांनी जगायचे कसं?
दूध आहे का तुमच्याकडे?
हा दूध आहे ना, दुधाला बाजार नाही, दुधाला बाजार नाही.
दुधाला काय काय बाजार आहे?
सत्तावीस रुपये अठ्ठावीस रुपये नाही तर मग ते अनुदान दिलं तर काय परवडत आहे?
परवडते का?
खाद्याचे बाजार कुठे आहे? हा?
सरकार शेतकऱ्यांच्या सोयीची धोरणं का घेत नाही?
काय घेत नाही ते त्यांना माहिती असेल ना.
शेतकऱ्यांची गरज नाही वाटत का सरकार?
असं असं मला तरी वाटतंय शेतकऱ्यांची.
आता निवडणूक आली, मग आता शेतकऱ्यांची गरज लागेल ना.
हा बरोबर आहे, शेतकऱ्यांची गरज आहे, पण शेतकऱ्यांना कुठे आहे तसं फायदा कुठे?
मग आता शेतकरी सरकार सोबत जाईल का सरकारच्या विरोधी जाईल?
आता शेतकऱ्यांना ते सांगू शकत नाही.
का बरं?
शेवटी का बरं भाव म्हणजे बाजार भावच नाही ना.
आपण आता निवडणूक आली, मतदान तर करणार ना.
अहो मतदान तर करावंच लागेल, पण ते करणार म्हणजे असंच करणार ना, मग शेतकरी काय करणार?
सदाशिव लोखंडे सरकारच्या बाजूने धनुष्यबाणावर, त्यांच्या विरोधात भाऊसाहेब वाकचौरे मशाल चिन्हावर आहे, तर शेतकरी या भागातला कोणासोबत जाईल?
सरासरी मला तर वाटतं भाऊसाहेब वाकचौरे सोबत जाणार.
भाऊसाहेब वाकचौरे सोबत. अजून काही नागरिकांशी बोलू, भाऊसाहेब वाकचौरेंसोबत जाईल असं बोललं जात आहे. अजून काही नागरिकांशी आपण चर्चा करू, बोलण्याचा प्रयत्न करू. गाव कोणतं आहे तुमचं? गाव कोणतं?
चैतन्यपूर. चैतन्यपूर.
व्यवसाय काय?
व्यवसाय शेती.
काय शेतामध्ये?
शेतामध्ये काय कांदे.
कांद्याला काय बाजार आहे आता?
बाजार आता काय दहा रुपये.
परवडते का दहा रुपयात विकायला?
नाही परवडत आता.
आता काय शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे कांद्याचं?
शेतकऱ्यांनी काय करावं आता? शेतकरी काय खाणार आहे का कांदे एवढे?
सरकार निर्यात बंदी केलेली सरकारने, सरकार निर्यात बंदी उठवत नाही, त्यामुळे बाजारभाव नाही का?
नाही, दोन्ही पैलू आहे त्याला. बाजारभावाची निर्यात बंदी म्हणून बाजार नाही आणि त्याच्यावर
तुमचे आमदार कोण आहे?
आम आमदार आमचे एक लांब ते का आपलं
खासदार
लोखंडे.
आले होते का खासदार कधी इकडे?
ल- खासदार आम्हाला अजून पाहायलाच भेटले नाही.
पाहिलंच नाही भेटलं.
नाही.
आमदार?
आमदार आमदार आहेत.
येतात. आता आमदार खासदारांसाठी मतं मागायला येणार आहेत. माजी खासदार माजी आमदार पण सदाशिव लोखंडेंसाठी मत मतं मागायला येणार आहेत. लोक देतील का सदाशिव लोखंडेंना मतदान मतदान?
नाही देऊ शकत.
का बरं?
त्यांचं कामच नाही काही. काम आणि कामही नाही आणि आले नाही, फिरकले सुद्धा.
त्यांच्या विरोधात भाऊसाहेब वाकचौरे माजी खासदार, ते- त्यांना पसंती राहील का लोकांची?
पसंती शंभर टक्के.
का बरं?
मग ज्यांना म्हणत फिरणारा माणूस आहे.
फिरणारा माणूस.
आमदार होते पहिले, खासदार होते तरी येत जात होते. आता बी अं, त्यांचे दौरे आहेत.
दौरे आहेत, लोकांशी संबंध संपर्क आहे. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. व्यवसाय काय?
नोकरी करतो सर.
कशामध्ये नोकरी?
पतसंस्था.
कशी धोरण आहे सरकारची पतसंस्थेसाठी, सहकारासाठी?
केंद्र सरकारची, राज्य सरकारची,
दोन्ही पण.
अं, चांगल्या दिशेने प्र- त्यांचे वाटचाल चालू आहे.
चांगल्या दिशेने. अ, शेतकरी नाराजी व्यक्त करतायत सरकारवर.
शेतकरी नाराज व्यक्त करतातच.
दुधाला बाजार नाही, शेतीमालाला नाही, त्याचा फटका सरकारला बसेल का?
शेती अं, सरकारची काही धोरणं चांगली आहे, काही धोरणं थोडी अं, कमजोर आहेत, पण त्याचा निश्चितच ब- पुढं भविष्यात वि- विचार होईल त्याचा.
पण आज अ, निवडणूक आलेली लोकसभेची, सदाशिव लोखंडे विरुद्ध भाऊसाहेब वाकचौरे, तर शेतकरी कोणासोबत जातील?
शेतकऱ्याचा नाही सर अंदाज येत आता.
चर्चा कोणाची?
चर्चा तर अं, आमच्या भागामध्ये तसं चर्चा अजून तसं काही वातावरण तापलेलं नाही.
बाकीचे म्हणतात भाऊसाहेब वाकचौरेंची चर्चा आहे.
तसं तसं नाही, स्पष्ट तसं ज- जनादेश नाही सांगता येत सर.
नाही सांगता यायचं. अजून काही लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. ब्राह्मणवाड्यामध्ये आपण आहोत.
सर स्वागत आहे आपलं.
कोण कोणतं गाव?
ब्राह्मणवाडा.
खासदार कोण आहे?
खासदार सदाशिव लोखंडे.
कसं आहे काम त्यांचं?
त्यांचं काम तर चांगलंच आहे.
या भागात आले होते का?
हो, शंभर टक्के येतात.
हे ग्रामस्थ तर म्हणले आम्ही खासदारच पाहिला नाही कधी.
नाही पाहिला तो त्यांचा प्रश्न आहे.
म्हणजे ब्राह्मणवाड्यामध्ये आले होते का पाच वर्षात?
शंभर टक्के येतात.
म्हणजे कधी आले होते काय?
येतात, मागच्या पा एक महिन्यापूर्वी आले होते.
त्यांच्या माध्यमातून काही कामं झाले त्या प- परिसरात?
भरपूर कामं झाले. सभा मंडपाचं काम झाले, बेलापूरमध्ये काम झाले, ब्राह्मणवाड्यामध्ये काम झाले.
आमदारांच्या माध्यमातून झाले असते ना काही काम?
हा, आमदाराच्या माध्यमातून झाले. शेवटी बघा काय झाले, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, अजितदादा पवार उपमुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री, त्यांच्या तिघांच्या माध्यमातून प्रत्येक गावागावात काम. आम्ही लोखंडेंना पण नाही नाही, उद्धव ठाकरेंच्या काय कामात होणार आहे?
उद्धव ठा उद्धव ठाकरेंच्या काळात कामं झाली की नाही?
जे फेसबुक लाईव्ह करतात त्यांच्या कामात, त्यांच्यातून काय काम होणार आहे सर?
उद्धव ठाकरेच्या काळात
चंद्रकांत लोखंड भाऊ भाऊसाहेब वाकचौरे आता उद्धव ठाकरेंबरोबर आहेत, त्यांना फायदा होईल का?
नाही, अजिबात फायदा नाही होणार.
उद्धव ठाकरे शरद पवारांना सहानुभूती,
काही सहानुभूती नाही.
तुम्ही उद्धव ठाकरेंना नाराजी व्यक्त करताय, पण त्याच उद्धव ठाकरेंनी सदाशिव लोखंडे यांना खासदार केलं होतं, त्यांचं काम कसं?
हा, शंभर टक्के. त्यांनी नव्हतं केलं. राधाकृष्ण विखे पाटील, सुजय विखे पाटील यांनी त्यांना खासदार केलं होतं. ही ताकद आहे.
शिवसेनेने शिवसेनेने तिकीट दिलं होतं ना
हा, शंभर टक्के. पण इथं ताके ताकद कोणची आहे? सुजय विखे पाटलांची आहे आणि राधाकृष्ण विखे पाटलांची ताकद आहे या मतदारसंघात.
बाळासाहेब थोरातांची, बाळासाहेब थोरातांची
हा, नाही, त्यांची ताकद ती इकडे संगमनेरमध्ये.
हे म्हणतात ते खरं आहे का? सदाशिव लोखंडेंचं काम चांगलं आहे म्हणतात.
सदाशिव लोखंडेचा आपला काय एवढा संपर्क नाही, पण भाऊसाहेब वाकचौरेंचा चांगला संपर्क.
तुम्ही पाहिले का सदाशिव लोखंडेंना कधी?
सदाशिव लोखंडे नाही पाहिजे.
भाऊसाहेब वाकचौरे जेव्हा खासदार होते तेव्हा ते या भागात यायचे.
हो, भरपूर वेळा आले.
आता लोक उद्धव ठाकरेंसोबत जातील की एकनाथ शिंदेसोबत जातील?
तर ते नाही सांगू शकत लोक.
चर्चा कोणाची, भाऊसाहेब वाकचौरेंची आहे की लोखंडे?
सध्या तरी आमच्या गावात भाऊसाहेब वाकचौरेंची.
भाऊसाहेब वाकचौरेंची चर्चा. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा आपण प्रयत्न करू. कुठले
इथलीच आहेत.
काय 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 होईल आता निवडणुकीमध्ये? सदाशिव लोखंडेला निवडून देतील लोक की भाऊसाहेब वाकचौरेंना?
शिवसेनेला निवडून देतील.
कोणत्या शिवसेनेला?
हा, ठाकरे शिवसेनेला.
ठाकरे शिवसेनेचा कोण उमेदवार?
उमेदवार इकडचं इकडचं जाऊ द्या, महाराष्ट्रातलं सांगतो तुम्हाला मी.
इथं भाऊसाहेब वाकचौरे आहेत ठाकरेंच्या शिवसेनेचे,
हा, मग मी आहे ना उमेदवार त्यांचा, मतदार आहे ना मी.
करणार मतदान?
हो, शंभर टक्के करणार.
का बरं एवढं निष्ठा?
अहो, पहिल्यापासून बाळासाहेब असतानाच त्यांनी, बाळासाहेबांनी माझा सत्कार केलेला आहे.
पण शिंदेंनी ठाकरेंना,
शिंदे गद्दार माणूस आहे, गद्दार, एक नंबरचा नालायक माणूस आहे.
पण शिंदे बरोबर आता सदाशिव लोखंडे गेलेत आणि ते परत निवडणूक,
ते त्यांच्याशी काय आपलं घेणं नाही, काय त्यांच्या इथं नांदायला जायचं नाही आपल्याला. आपण स्वतंत्र उमेदवार आहे, उमे ओरिजिनल शिवसैनिक आहे मी, डुप्लिकेट नाही.
ओरिजिनल शिवसैनिक कोणाबरोबर जातील?
हा, ठाकरेंबरोबर.
ठाकरेंबरोबर.
हो.
अजून काय अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. कुठले तुम्ही?
ब्राह्मणवाडा प्रॉपर.
सरकारचं काम कसं आहे?
सरकारचं काम चांगलं आहे तसं, पण आमच्या विभागामध्ये आत्ता सध्या तर सदाशिव लोखंडे खासदार झालेत, पण हे खासदार कोणी आहे पठार भागाला माहितीच नाही. जामखेड करतात म्हणून आयात केलेला खासदार आहे शिर्डी मतदारसंघामध्ये. भाऊसाहेब वाकचौरे प्रॉपर तालुक्यातले माणसं आहे आमचे. तर भाऊसाहेब वाकचौरे पाच वर्ष अगोदर खासदार होते, पण त्यांनी पक्ष प्रवेश बदल केल्यामुळे ते पडले. हे जर शिवसेनेमध्ये असते तर ते नंबर शंभर टक्के खासदार झाले असते. त्यांनी पक्ष प्रवेश केला, त्यांनी पक्ष बदलला म्हणून ते पडले खासदार.
आता भाऊसाहेब वाकचौरे सोबत लोक जातील, सदाशिव लोखंडे बरोबर का नाही जाणार?
शंभर टक्के भाऊसाहेब वाकचौरे संघ जाणार. नाही जाणार. खासदार कोण आहे माहितीच नाही लोकांना, शेतकऱ्यांना पण माहित नाही, कोणालाच माहित नाही.
आणि काम एवढी पण नाही त्यांची आमच्या भागामध्ये, पठार भागामध्ये पण नाहीच येत.
कामं नाही. गाव कोणतं?
ब्राह्मणवाडा.
अं, सरकारचे धोरण कशी आहेत?
सध्याच्या सरकारची, केंद्र सरकारची धोरणं शेतकऱ्यांबद्दल काहीच नाही.
सर- केंद्र सरकार, राज्य सरकार.
शेतकऱ्यांच्या सगळं विरुद्ध आहे. ज्यावेळेस माल निघतो त्यावेळेस हे बाहेरून माल आयात करतात. ज्यावेळेस बाजारभाव शेतकऱ्याला भेटत नाही. कांद्याच्या टायमाला तसंच होतं, सोयाबीनला तसंच होतं, प्रत्येक टायमाला असं होतं. म्हणजे मोदी सांगतात शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे, उत्पन्न डबल झालं पाहिजे. चारपट जरी उत्पन्न झालं आणि बाजारच नसला त्याला फायदा काय? दुधाच्या बाबतीत तसंच आहे.
उद्धव ठाकरेंचं सरकार आणि शिंदे सरकार काय फरक आहे?
हा, बराच फरक आहे.
काय?
कर्जमाफी केली उद्धव ठाकरेंनी. तसं शिंदेचं सरकार म्हणजे कसं आहे का सर्वसामान्यांचं काहीतरी करणार आहे, पण आता इथं पुढं येईल का ते याची गॅरंटी नाही ना.
आता खासदार सदाशिव लोखंडे यांचं काम कसं आहे?
नाही, सदाशिव लोखंडे इकडे फिरकलेलेच नाही, त्यांचं काही कामच नाही. आणि त्याला मला तर वाटतं इकडं ब्राह्मणवाड्यामध्ये तर कोणी ओळखतच नसेल असा अंदाज आहे.
आता भाऊसाहेब वाकचौरे विरुद्ध सदाशिव लोखंडे कशी लढत होईल?
हम्म, वाक वाकचौरे येतील.
वाकचौरे निवडून येतील.
हम्म, कारण त्यांची पूर्वीची कामं आहेत ना हो. सर्व तळागाळातली लोक ओळखतात त्यांना.
वाकचौरेचं जरी काम असलं
सर्वसामान्यपासून तर वरच्यापर्यंत सर्व ओळखतात त्यांना.
तरी पक्षाचं चिन्ह राहत ना.
आपण ब्राह्मणवाडा, तालुका अकोले येथे होतो. shirdiलोकसभा मतदारसंघातील नागरिकांशी आपण चर्चा केली. सदाशिव लोखंडे यांच्या कामाबाबत थोडीशी नाराजी व्यक्त केली जाते, तर भाऊसाहेब वाकचौरे हे खासदार असताना ते या भागामध्ये फिरक फिरले होते अशी चर्चा आहे. येणाऱ्या निवडणुकीत नक्की ब्राह्मणवाडाकर कोणासोबत जाणार, अकोलेकर कोणासोबत जाणार हे पाहण्यासाठी आपल्याला निवडणूक निकालाची वाट पाहावी लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट विलास भोरसह संदीप खळे, ब्राह्मणवाडा, अकोले.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.